जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टी डी क्रिएशनच्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितला, एकदम भारी झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण श्रावण सोमवार निमित्त बनवलेला आहे. व्हिडिओ बनवण्यासाठी मी यूज केलेले सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. फक्त त्याला एक पासवर्ड आहे चार अंकी, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा. मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल येत असेल तुम्हाला तर डिस्क्रिप्शन व आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांनो शेअर करा. आपण अशाच प्रकारे नवीन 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 व्हिडिओ आपल्या चॅनल माध्यमातून शिकवत असतो. तर मागच्या व्हिडिओच्या टॉप कमेंट रीड करून घ्या आपण एकदा. तर गौरव मेश्राम कडक, the editor the editor king कडक आणि आर जे एडिट्स कडक भाऊ नांदकुळा. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं नाव व्हिडिओमध्ये यावं तर पुढच्या व्हिडिओमध्ये यावं तर कमेंट करा. चला तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर तुम्हाला अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती येऊन जायचं आहे. त्यानंतर एक प्लसवाला बटन दिसत आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि रिझॉल्युशन जे आहे ते फोर इंटू फाईव्ह करायचं आहे. तुम्हाला फुल स्क्रीनमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही फुल स्क्रीनमध्ये सुद्धा बनवू शकता. तर आपण फोर इंटू फाईव्ह हा रिझॉल्युशन सिलेक्ट करू. त्यानंतर क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करू. त्यानंतर प्लसवाल्या बटनावरती क्लिक करून सॉन्ग ॲड करून घेऊ आपण. तर मी व्हिडिओ बनवलेला आहे, मी त्याचं सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेतो. हा जो सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करतो आणि व्हिडिओ डिलीट करून घेतो. त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो फोल्डर आहे तो फोल्डर ओपन करायचा आहे. आणि सर्वात पहिले हा मूनचा जो पी एन जी आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तो ॲड केल्यानंतर तुम्हाला याच्या पाठीमागे याच्यानंतर पुन्हा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे आणि ही पी एन जी जो आहे महादेवाचा तो ते ॲड करायचं आहे.
तर मी सर्व पी एन जी ॲड करून घेतो, त्यानंतर तुम्हाला मी भेटतो. तर हे बघा मित्रांनो, मी सर्व पी एन जी अशा प्रकारे इथे ॲड करून घेतल्या. तुम्ही अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्या आणि त्या पी एन जीला इफेक्ट कसा लावायचा ते मला ते तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्हाला पहिली लेअर जी आपली फुलांची आहे, त्यानंतर ग्रासवाली आणि त्यानंतर झाडाची पी एन जी ती सिलेक्ट करायची आणि त्याचा ग्रुप तयार करायचा आहे. त्या ग्रुपमध्ये एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि याचं डुप्लिकेट लेअर तयार करून घ्यायची आहे आणि पुन्हा दुसऱ्या याची डुप्लिकेट लेअर तयार करून घ्यायची आहे. आणि डुप्लिकेट तयार केल्यानंतर त्या लेअरला अशा प्रकारे इथे इकडे सरकून घ्यायचं आहे आणि दुसरी जी फुलांची लेअर आहे ती इथे अशा प्रकारे इकडे सरकून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि हा जो ग्रुप आहे त्याला तुम्हाला एक मुव्हिंगवाला इफेक्ट द्यायचा आहे. तर सुरुवातीला यायचं आहे, की द्यायची आहे. की देण्याच्या अगोदर तुम्हाला इकडे अशा प्रकारे सरकून घ्यायचं आहे आणि की द्यायची सुरुवातीला. त्यानंतर दहा सेकंदानंतर यायचं आहे तुम्हाला, दहा सेकंदानंतर एक की द्यायची आहे इथे आणि इकडे मूव्ह करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथे थोडंसं हे झालेलं आहे, तर इकडे यायचं आहे आणि पुन्हा दहा सेकंदावरती यायचं आहे आणि मूव्ह करताना तुम्हाला फक्त एवढंच एवढं मूव्ह करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा वीस सेकंदावरती यायचं आहे आणि पुन्हा इकडे अशा प्रकारे मूव्ह करायचं आहे. तुम्हाला शेवटला लास्टला येऊन इकडे अशा प्रकारे मूव्ह करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मूव्हवाला इफेक्ट याला लागून जाईल. त्यानंतर हा जो मूनवाला पी एन जी आहे तर तुम्हाला याला इफेक्ट लावायचा आहे. तर सुरुवातीला यायचं आहे, त्यानंतर दहा सेकंदानंतर यायचं आहे तुम्हाला आणि ही पी एन जी अशा प्रकारे इकडे उडून घ्यायची आहे आणि पुन्हा पुढे यायचं आहे थोडंसं आणि पुन्हा इकडे अशा प्रकारे पी एन जी सरकून घ्यायची आहे आणि लास्टला येऊन पी एन जी इकडे अशा प्रकारे सरकून घ्यायची आहे. तर आपला व्हिडिओ अशा प्रकारे तयार होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला एक लाईटवाला पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला इथे ॲड करायची आहे आणि याला पूर्ण लेअरवरती उडून घ्यायची आणि याला ब्लेंडिंग म्हणजे स्क्रीन हा इफेक्ट द्यायचा आहे. अशा प्रकारे इथे मागे लावून घ्यायचं आहे. आपला व्हिडिओ जो आहे आता तयार झालेला आहे. तर तुम्हाला तुमचा लोगो टाकून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.